मित्रांनो, तिला काय जास्त बोलता नाही आले. तर कशी वाटली आमची शेती कमेंट करून नक्की सांगा. आजपासून ती व्हिडिओ तयार बनायला तयार आहे. व्हिडिओ बनवशील ना? व्हिडिओ बनवणार आहे?
हा.
बनवशील ना? नक्की?
हा, बनवेन ना.
तर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ पाहायला आवडेल का नक्की एक कमेंट करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे आपल्या शेतीमध्ये. तुम्हाला दाखवणार आहे कांदे. हे बघा आमचे कांदे, इकडं घास आहे, वरती गहू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. ती आहे आमची शेती. आता इथे गावरान कांदे तुम्हाला दाखवलेत. आता वरती जायचं आहे आपल्याला बटाटे शेती बघायला. चला तर मग बघूया तिथे शिरपतबाबा पाणी भरतात, कसे पाणी भरतात, थोडी मजा बघूया. चला.
ही आमची मालकीन बघा, कांदे काढले तर आजच आली कांद्याच्या गाडक्याला. तेव्हा ही बाई फार कष्टवानी,
अजून काय?
कष्ट फार कष्ट करती. तेव्हा ही आताची पादी याला आली आणि हिचा येडे बघत जा.
कांदे लावून गेली का?
कांदे लावून गेली ना आता आली.
हा, कांदे लावले तर आज आली वावरात.
आता बटाटे लावले ना, आता बटाटे काढायला आली मग आली.
हा, आता बटाटे लांबून बघत ही, आता बटाट्याला ही बाई फार कष्टाळू आहे.
तर मित्रांनो, आपली मालकीन बाई आत्ता शिकाली, बटाटे लागवड केल्यानंतर आता बटाटे काढायला आली. आता एक ते 20 ते 21 दिवसात आपले बटाटे काढण्यासाठी येतील. बघा अशा प्रकारे आपले आहे सुंदर असे बटाटे, सुंदर माझी शेती. तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो शेतीमध्ये आपल्या काय काय लावले, काय काय आहे. आता बघा आता चाललंय इथं काम. आज पहिल्यांदा कालपासून एक व्हिडिओमध्ये बोलायला लागली, बोलत नव्हती, थोडीफार बोलती. ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, विसरू नका, मित्रांना शेअर करा.
चला तर मग इथे पण बटाटे आहेत. अजून तुम्हाला वरती पण दाखवतो, वरती पण आहेत. आमचे बटाटे कसे वाटले सांगा आम्हाला कमेंटमध्ये. कांदे बटाटे बघा, इथं पण बटाटे आहेत. हे बघा इथं. हे बघा आता बटाटे आपले मोठे होऊ राहिलेले. हे बघा कसं रान उकललेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता बटाट्याच्या शेतीमध्ये आलोय. आपली शेती दाखवतो तुम्हाला. ज्यावेळेला आम्ही आता बटाटे उकरून पाहतो, ज्याला उकरा बटाटे किती पाहू आपण. आता एक झाड आपण आता उकरून पाहणार आहोत. कुपरी पुकराच्या जातीचं व्हरायटीचं आपलं बियाणं होतं. तर अशा प्रकारे आपण आता उकरायचं काम चाललंय बघा. बघू शकता मग मित्रांनो, आता 1.5 महिन्याचेच बटाटे झालेले. तर अशा प्रकारे बघा किती बटाटे लागलेले आहे बटाट्याला. फक्त आता याला एक पाणी देऊन आता बटाटा काढून घ्यावा लागेल. अशा प्रकारे बटाटे छान पोचलेले आहे. खाली पण अजून बारकाले बारकाले छान बटाटे आलेले. मग बघू शकतो तुम्ही मित्रांनो, अशा प्रकारे या झाडाला बटाटे आलेले. 10 ते 11 बटाटे खाली बारकाले पण बटाटे आलेले. संपूर्ण व्हिडिओ बटाटे काढले तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. ही अशी प्रकारची आम्ही शेती करतो. ही आहे संपूर्ण माझी शेती.
बघू शकता आता बटाटे फुगवण्याचा टाईम आहे. त्याला पाणी थोडं लेट द्यावं लागतं, कारण जास्त पाणी दिल्यावर त्याला व्हायरस करपा आता अटॅक होऊ शकतो, त्यामुळे पाणी थोडं ताणून द्यावं लागते. तर अशा प्रकारे आता बटाटे थोडे उलते पालते दिसते तुम्हाला, तर हे थोडे ताणले पाहिजे आणि त्याला जेणेकरून बटाटे चांगले पोचतील व आकार घेतील व पीक जोमाने वाढेल. तर अशा प्रकारे आपले बटाट्याचा पीक येते, कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
1.5 एकर बटाटे आपले बघितले ना सगळे, 1 ते 1.5 एकर बटाटे आहेत. बटाट्याचं बेणं कमी पडल्यामुळे थोडीशी मका केली. चला तर मग आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर आहे, भाजीला घेऊ.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता ही मका केली होती थोडी. आता जानेवारी महिना सुरू आहे, आता पाणी पण कमी होत चाललेली. तुम्हाला आपलं थोडक्यात शेततळं पण दाखवतो, शेततळे किती भरेली. इथं शेजारी थोडा खोंड्या पण पेरले, तर तिकडे खाली मका बटाटे जर पीक कांदा पीक हो, त्यासाठी पाणी कमी पडल्यानंतर आपण इथं संपूर्ण शेततळे इथं पूर्ण भरेली. 150 बाय 150 शेततळे संपूर्ण असं लोड करून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्या पाण्याची उपलब्धता पिकासाठी कमी न पडण्यासाठी आपल्याला शेततळं भरून ठेवलेलं आहे. व याचा वापर आपण आपल्या वीटभट्टीसाठी पण करतो. तर अशा प्रकारे आपलं आहे शेततळ 150 बाय 150 शेततळ तयार करून ठेवलेले. मित्रांनो बघू शकता ते शिरपा बाबा आहे, ते पाणी भरते बघा. अशा प्रकारे आता पॅन्ट बिंट काढून मस्तपैकी पाणी भरते. काय करू शिरबाबा?
पाणी भरतो. ही बटाट्याची पा लागवड कशी काय आलेली बघून घ्या.
आता एक कधी येईन बटाटा खायला?
आता 1-1.5 महिन्यात येईन आता.
मग लोकांना भेटन खायला?
हा, घेत जा, घेऊ घेऊ घे बाबा.
योग्य भावात.
हा.
आता तू पाणी भराय का बसून अनुभव पाणी भरायचा?
मला हे आता बरं 72 वर्ष म्हातारा आहे मी.
कॉलरला होता काही दिवस, पण मग असं
35 वर्ष उसाला पाणी भरलं परवा नगरला.
कॉलरला, पण कॉलरला असं म्हणत होते की तू ऊसामध्ये जायचं आणि अंगाला चिखल सोडून बाहेर यायचा.
अहो मग आता पायी भरा त्याच.
नाही नाही, मालकाला वाटायचं लय मालका मला दिवस सोडायला जायचा,
मग आता पास हो, अहो हे आता पायीच भरेली ना आज माझी.
अंगाला चिखल सोडून बाहेर यायचं असं म्हणत.
हा, असं कुठे झालं का पाण्यात उभा आहे माणूस.
कसं काय बटाटा आलाय बुवा?
बटाटा बघून घ्या का काय सऱ्या सऱ्या. मालक लोक काय आहेत, इंदिरे कडाला उभे राहत्यात आणि मजा बघा त्यात.
बटाटा भारी आला. तू पहिले पण तोच पाणी भरले त्याला, कस काय आला बटाटा?
हा, बटाटा बघून घ्या कसं काय सऱ्या सऱ्या.
तुला तुला कसा वाटला बटाटा बुवा?
मला बरा वाटत.
बरोबर शेतकरी वाटतो का आपण?
हा मग काही शेतकरी आहे.
का बुरटा शेतकरी? कांदे कस काय आपली?
कांदी अगदी छान.
भारी आहे ना?
कांद्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला 15 दिवसाला. कांदे बघून घ्या मग.
मामा कंचे कांदे
हे राहुरी विद्यापीठाचं बी.
काय रांगडा का लाल?
लाल मध्ये.
तुम्हाला कांद्याचा बराच अनुभव आहे. कांदे
कांद्याचा अनुभव आहे म्हणायला, पण हे बी थोडं फसलं माझ्या हिशोबाने. कलर आहे चांगला, पण थोडी बारीक साईज आहे.
राहुल
तिने थोडंसं व्हरायटी थोडी भारी केली पाहिजे, मोठाला साईज झाला पाहिजे.
यंदा कांद्याला रोग आला जास्त.
हा ना, रोगटामुळे बेकारी झाली कांद्यांची. शेतकऱ्यांना बाजार भाव नाही व्यवस्थित. सरकार काय आहे, सरकार आता हे बिघ्यामध्ये 30 गुंठ्यामध्ये जर 20 आणि 25 गोण्या निघाले हो, ते शेतकऱ्यांनी पैसे किती घ्यायचे बुवा? हे जर 50 गोण्या निघाल्या 30 गुंठ्यात आणि जर कांदा गेला 1000 आणि 1500 आणि 2000, काय परवडायची?
आता कांदे काढा मामी, तुम्ही दोघंच काढी द्या कांदे आवरत
अहो, दोघं आता मजूर घेतले तर मग शेतकऱ्याला फाशी घ्यावं लागेल.
कमून.
अहो, पैसेच नाही राहायचे शिल्लक.
तो मामा मामी जोडीनं चालू आहे कांदा काढण्याचं काम. आज सणानिमित्त सुट्टी पण नाही घेतली. चला म्हणे आता कांदे काढू. बघा आता मामा आवरत का मामी आवरत नाही. बघा आता कधी कोणता पटाप जास्त काम करतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. आता बा मामा दाटून आता व्हिडिओमुळे दाटून का उपटायला आले बघा. मामीची पाच पुढं होती बघा. दोघांना चालू आहे कांदा काढायचं काम. आता कोण काम करतं फास्ट कमेंट करून नक्की सांगा. मामा मामी नाही आवरत तुम्हाला?
काम कसं आहे हो?
मामी बसून आहे जरी तुम्हाला आवरा, तुम्ही उभं राहून कांदे काढला लागले तरी तुमचा नाही.
मला ते बसून काम नाही येत, घेर असल्यामुळे बसले हो, दाबते नाही पोट.
कांद्याला काय बाजार आहे
कांदा आहे आता 2200, 2300, 2000, 1700.
मग? काय आता कांद्याच्या नोटाचे मग काय आता. मित्रांनो, आपली चालू आहे आता इथे कांदा कापण्याचं काम. इकडे आहे लसणाचा वावर. अशा प्रकारे चालू आहे आता कांदा कापणी. संपूर्ण अशा वावरात कांदा कापायचं काम चालू आहे. ही आपली शेती पण आलाय कांदे उपटायला आमचा, तर कांदे काढायचं काम चालू आहे. भाई काय करतो रे भाऊ? कांदे काय कांदे उपटितो? तुला येतं कांदे उपटता? शाळा नाही का आज? कमून
किती आहे सणाची?
सुट्टी का आज?
आता बटाटे झाली त्या दिवशी भरली, घासाला पाणी चालू आहे. हे बघा आता बार द्यायचं आहे.
तेस
कस काय घास हे बघा,
कंचा घास या?
हे घोडी घास.
घोडे घास का?
हा, हे आपलं कामच आहे हो.
आता पाणी भरायचं ड्युटी तो आहे का तळ्यात नाही का
हा, पाणी भरा. आता म्हातारपणी काय करू, हे असेच कामं करतो, पाणी भरतो.
म्हातारा पण?
आमचा येडेव बघत जा आवडीना. हे आम्ही काम करीत आहे. आहे मी
किती वर्षाचा म्हातारा आहे तू?
72 वर्षाचा म्हातारा आहे मी.
मागं पोरावानी काम करतो रे.
हा, करावंच लागत हो, सतीगती नाही येत तशी.
घोडे घास आला का?
घोडे घाश्या.
काही काही ठिकाणी बरशिंग घास म्हणतात.
हा, जर्शिंग बरसिंग बरसिंग.
बरशिंग जरशिंग नाही.
24 नोव्हेंबरला लागवड केलेली आहे. ह्यो कांदा कास काय बघा, अजून 3 महिने जाणार आहे.
कंचा कांदा आहे?
गावरान कांदा आहे.
याला पाणी भरतो का काय याची?
पाणी नाही भरीत आता, ज्याला हे करतो.
रेन पाईप आहे याला.
हा, पाईप येत इथं नाही पाणी बिनी भरीत.
पण कसं काय कांदा बा?
कांदा कसं काय बघत जा, चुकलं भुकलं सांगा आम्हाला.
आज लय कडक कपडे घालून.
आज जरा असं नाही, संक्रांत आहे ना, त्यामुळे.
संक्रांत काय होय?
काय काय नो.
म्हातारे होय काय?
म्हातारे होय, संक्रांत दिसती का काय?
कांदा कस काय?
कांदा बघून घ्या.
आपल्याकडे तर पाणी कमी झालं. आता आपण गायांसाठी थोडा खोंड्या पेरलेला आहे, थोडं पाणी असल्या कारण शिरबाबा आज पाणी भरतोय. बघूया इथं काय करतो शिरबाबा. चालू आहे पाणी भरायचं काम.
काय कालवणाला पात उपटीतोय, पाणी भरतोय.
संध्याकाळच्या.
हा, भाजी फार मला आवडती खायला.
भाजी आवडते का?
हो.
काय जीवी?
ही कांद्याची पात आहे.
पाणी भरता भरता काम चालू आहे का?
हा, संध्याकाळचं बरं राहतं, चवदार आहे ही भाजी. बघत जा, हे बाई अशा प्रकारे भाजी काढलेली आहे.
आपल्या शेतीतील का?
हा.
ताजा ताजा माल खायचा.
हा, कामात काम.
तेव्हा शेतकऱ्याचं जीवन मित्रांनो असं राहतं. अशा प्रकारे माझी शेती आहे.
हा.
तुम्हाला ती कशी वाटली खोंड्या शेती? आणखीन भरपूर वावर आहे, पण आता एका वावरात दाखवला व्हिडिओ, कारण जास्त व्हिडिओ दाखवले हो मित्र पण बोर होतात.
हे बघा आमचा लसूण. आलो होतो आम्ही वावरामध्ये, गवत दिसलं म्हणलं काढून घ्यावा, तेव्हा काढितोय. हे बघा असा लसूण आहे आमचा. इकडे कांदे.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या एकरभर एक गहू आहे, आपल्या घरच्या बियाचा गहू होता. अशा प्रकारे सुंदर असा गहू आलेला आहे. मग बघू शकता गव्हाचं खाली एक वावर आहे. अशा प्रकारे इथं गव्हाचं वावर आहे. तर मित्रांनो कसा वाटला गहू कमेंट करून नक्की सांगा.
आपली आमची शेती हे बघा, आमचा गहू किती छान आलेला आहे. कसा वाटला आमचा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा.
तर मित्रांनो पाहू शकता पाठीमागं अशा प्रकारे आता गहू आलेला आहे. तो मालकीनबाई आली होती, तिने थोडं आज व्हिडिओला सुरुवात केली. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ तिचा ते मी नक्की सांगा. मित्रांनो तिला काय जास्त बोलता नाही आले. तर कशी वाटली आमची शेती कमेंट करून नक्की सांगा. आजपासून ती व्हिडिओ तयार बनायला तयार आहे. व्हिडिओ बनवशील ना? व्हिडिओ बनवणार आहे?
हा.
बनवशील ना? नक्की.
हा, बनवेन ना.
तर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ पाहायला आवडेल का नक्की एक कमेंट करा. व चला तर मित्रांनो अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज.